सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर परिसरातील अशोकनगर महिंद्रा गेटजवळ राज्य कर्मचारी नगर येथे तिसऱ्या मजल्यावरून तोल जाऊन पडल्याने कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी घडली असून संध्याकाळी सव्वा पाच वाजता सातपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. चोवीस ऑगस्ट रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष कुमार सुभाष कुमार करामतराम गौड वय सदतीस, राहणार छत्तीसगड, सध्या राहणार वावरेनगर कामटवाडे हा राज्य कर्मचारी नगर अशोकनगर येथे सूरज पार्क या नवीन इमारतीच्या बांधकामात साईडवर तिसऱ्या मजल्यावरून विटांचे ब्लॉक वाहत असताना तिसऱ्या मजल्यावरून तोल जाऊन खाली पडल्याने त्याचा हातापाया, डोक्याला, कपाळाला गंभीर दुखापत झाली आहे. औषध उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर भामरे यांनी तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार मुसळे पुढील तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.